तिचा आज वटवृक्ष होताना दिसतोय आणि येणाऱ्या पिढीला निश्चित त्याची फळं, फुलं, छाया हे मिळेल अशा प्रकारचा विश्वास आज पुन्हा या मावळच्या भूमीमध्ये मी व्यक्त करतोय. आणि म्हणून आजपर्यंत कधीही कुठेही देशामध्ये गुरव समाजाच्या जनगणनेसाठी जे ॲप लॉन्च झालं नाही ते आज राष्ट्रीय गुरव समाज महासंघाने केलं, याचा मला अभिमान वाटतो. याचा मला अभिमान वाटतो की खऱ्या अर्थाने आपण किती आहोत, काय आहोत यावर नेहमीच प्रत्येक मिटिंगमध्ये चर्चा होते, पण कधीच आपली संख्या कोणीच या ठिकाणी खंबीरपणे सत्यतेनं मांडू शकत नाही. तीच परिस्थिती आजही आपली आहे. आणि म्हणून गुरव समाज जर उद्या मुख्यमंत्र्यापुढे आपल्याला काही एखादी मागणी मांडायची आहे तर आपण नेहमी आम्ही 40 ते 50 लाख आहोत, कोणी म्हणते आम्ही 80 ते 90 लाख आहोत, कोणी म्हणते आम्ही 70 ते 80 लाख आहोत, पण असा करेक्ट फिगर आपल्या समाजाचा की आमच्या समाजात एवढे मुलं आहेत, एवढ्या मुली आहेत, एवढे पुरुष आहेत, एवढ्या स्त्रिया आहेत, एवढे शेतकरी आहेत, एवढे नोकरदार आहेत, एवढे डॉक्टर आहे, एवढे वकील आहेत, एवढे अधिकारी आहेत, एवढे पुढारी आहेत, एवढे आमदार आहेत, एवढे नगरसेवक आहेत, एवढे सरपंच आहेत की एवढे जिल्हा परिषद सदस्य आहेत, इतके मुलं नोकरदार आहेत का, एवढे लोक व्यवसाय करतायत, इतके माणसं आमचे शेती करतायत का, इतके मंदिराचे पुजारी आहेत का, इतके लोक आमचे बेरोजगार आहेत का, इतके लोक स्वयंरोजगार मागतायत की एवढ्या लोकांना आज विदेशामध्ये जायचं आहे की इतक्या लोकांना देशामध्ये उच्च शिक्षण घ्यायचं आहे. ही जी एक प्रकारची समाजाची विस्तृत खडाखडा माहिती आहे, या बाबतीमध्ये आपल्या कोणत्याही समाजाच्या संघटनेजवळ राज्य पातळीवर आणि देश पातळीवर माहिती नाही आहे. उद्या जर आपल्याला गुरव समाजाची जनगणना या लिंकच्या माध्यमातून आपण प्रत्येक समाज बांधवापर्यंत ही लिंक पोहोचवली आणि जर ही लिंक भरून आपण जर आपला डेटा जमा केला तर मला असं वाटतं की उद्या मुख्यमंत्र्यांपुढे, शासनापुढे आपण हमखासपणे मांडू शकतो की आम्हाला ही योजना अपुरी आहे, ही योजना सुधारित करा, वाढवून द्या, ह्याच्यातल्या या टर्म्स कंडिशन जाचक आहे या बदलून द्या, याच्यात सवलत द्या, शिथिलता द्या, किंवा समाजातला हा जो घटक आहे तो या लिंकमध्ये आम्ही 50 प्रकारची माहिती मागितली आहे. आमच्या ढेपे डॉक्टरांनी विकासजीला थांबवलं मधामध्ये, पण त्यांनी मांडायचं म्हटलं एक एक मिनिटं जरी एकेका मुद्द्यावर बोलायचं तर 50 मिनिटं त्यांना लागली असती आणि आणखी आपण एक घंटा पुढे सरकलो असतो. पण जवळपास 50 प्रकारची माहिती ही या लिंकमध्ये आपण प्रत्येकाची मागितली आहे. समाजाचं काम करतो, संघटनेचं काम करतो, राजकारणाचं काम करतो, करायचं आहे काय, नाही करायचं आहे काय, समाजासाठी काही नवीन उपाययोजना ज्या आम्ही सुचवल्या आहेत किंवा सरकारने सुचवल्या आहेत, या व्यतिरिक्त तुमच्या डोक्यात काही कल्पना आहे का? अशा बहुविध आणि बहु प्रकारे प्रत्येक गोष्टीला सर्वस्पर्शी असं हे ॲप आपण या लिंकच्या माध्यमातून बनवलं आहे, ज्याच्यात आपण प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू शकत नाही, पण प्रत्येक माणूस आपल्या भावना, आपलं मनोगत, आपल्या कल्पना, आपली वस्तुस्थिती, आपली आर्थिक स्थिती, आपला समाज, आपलं राहणीमान आणि काय करावं काय करू नये ही सगळी माहिती 50 प्रकारचे ऑप्शन तुम्हाला या लिंकमध्ये आपण उपलब्ध करून दिले, ज्या माध्यमातून तुम्ही जरी माझ्याजवळ नाही आले तरी या लिंकच्या माध्यमातून तुम्ही राष्ट्रीय गुरव समाज महासंघाच्या पोर्टलवर येणार आहे. आणि आम्ही गावाचं नाव, तालुक्याचं नाव टाकलं की तात्काळ तुमचं नाव प्रत्येकाचं त्या ठिकाणी येऊ शकणार आहे. समाजामध्ये किती मृदुंगाचार्य आहे, किती गायनाचार्य आहे, किती लोक संगीत वाजवतात, किती पेटी वाजवतात, किती लोक आमच्या विवेकजी सारखे व्याख्यान करतात, ह्या प्रकारच्या प्रत्येकाची माहिती या ॲपच्या माध्यमातून आम्ही संकलित करणार आहोत. आणि सरकार पुढे जाताना आम्ही ठामपणे सांगणार आहोत की हे आम्ही या महिन्याभरामध्ये, 2 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये.